9,000वर सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. सेवानिवृत्त महिलांना सुद्धा याचा फायदा झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये झालेले एक एक घोटाळे आता सातत्यानं समोर येत आहेत. आई-बाबा होणं आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, सेवानिवृत्त महिलांना सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा लाभ झालेला आहे अशी माहिती सूत्रांकडून समोर आलेला आहे. 9,000वर सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर नुकतंच पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या निधीवर डल्ला मारल्याची माहिती समोर आलेली होती. त्यामुळे आता एकूणच हे घोटाळे सातत्यानं समोर येत आहेत. त्यामुळे या संदर्भात सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.